ओम नमो आदेश नाथ भक्तांनो, शिवभक्तांनो, सगळ्या दादांना बहिणीला माझा जय महाकाल. aadishakti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिला पार्ट एकमधला व्हिडिओ झालेला आहे, देवीची शक्ती कशी आपण घरामध्ये वाढवायची. कारण तेव्हा सगळ्या बहिणींचं भावांचं म्हणणं होतं, देवी आणलीत आणि आमचं घराचं बंधन होतं आहे. तर देवींनी काही बंधन होत नाही, आपण सेवा कशी करायची ते आपल्या हातात ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ आहे, आपल्या देवघरामध्ये 5 देव पाहिजे मेन आधी, नंतर तुम्ही किती आणा. आणि आपलं देवघर कोणत्या दिशाला पाहिजे ही याची माहिती सांगणार आहे. तर भावांनो बहिणींनो, आपणच आपल्या हातात सगळं कार्य आहे. आपण कसं आपलं प्रपंच सांभाळतो तसं आपण कसं आपल्या देवाची शक्ती आपण सांभाळायची, कुलदेवी कुलदेवताची ही शक्ती आपण सांभाळायची. कुठंच काही गरज नाही तुम्हाला कशाचीच. तर पहिलं आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला देवघर पाहिजे, पश्चिमेकडं देवाचं देवघराचं तोंड पाहिजे. आपली पूजा करताना पूर्वेकडं तोंड झालं पाहिजे. तर आपल्या घरामध्ये 5 देव, पहिल्यांदा गणपती, लक्ष्मी, रांगतादेव, कृष्ण, श्री हरी विष्णू पण आणि कृष्ण पण ते. नंतर कुलदेवी, तुमची जी कुलदेवी असेल त्याची मूर्त पाहिजे, टाक पाहिजे, कुलदेवताचा पाहिजे, घोड्यावरचा कोणचा असो, खंडोबा असो, ज्योतिबा असो, भैरोबा असो, कोणचाही देव असला, प्रत्येक जणाचा प्रत्येक कुलदेवता वेगळा असतो. हे देव मेन पाहिजे. तर देवाची पूजा करताना कशी करावी? स्त्रियांनी सकाळी उठल्यावर स्नान करायचं, उंबऱ्यामध्ये पाणी टाकायचं, सूर्याला अर्घ्य द्यायचं, सूर्याला अर्घ्य द्यायचं, मंत्र बोलून द्यायचं, ओम सूर्यदेवाय नमः. नित्यनियमाने सूर्याला अर्घ्य द्यायचं. सूर्याला अर्घ्य दिल्याने आपला गुरु पण मजबूत होतो, सूर्याची ताकद आपल्यावर राहते, कृपादृष्टी पडती. शुक्रदेव आणि सूर्यदेव हे दोन्ही तर मेन येतं. शुक्रदेव हा धनाचा ग्रह आहे. आणि तुळशीला पाणी घालायचं. नंतर घरातली देवपूजा करायची. घरातली देवपूजा कशी करायची? घंगाळ असला एखाद्याकडे तांब्याचा, त्या घंगाळमध्ये पाणी घ्यायचं किंवा छोटी बकेट असली स्टीलची त्यात पाणी घ्यायचं. बगुल्यात पाणी घ्यायचं नाही स्वयंपाकाच्या.
आणि एकखटी देव ताटात घ्यायचे गोळा करून भरभर भरभर ते वरून पाणी वाचायचं उपसून घ्यायचं, तसं नाही. एक एक देव आपण जसं लेकराला आंघोळ घालतो तसं मंत्र बोलून आंघोळ घालायचं. कसचा मंत्र असून द्या, कुलदेवाचा कुलदेवीचा. आणि प्रत्येक देवाला आंघोळ घातली ना ताटात देव ठेवायचा. प्रत्येक देव आंघोळ घालून ताटात ठेवायचा. सर्व देवांना आंघोळ घालून मग आपल्या देवघरामध्ये पहिलं वस्त्र काढायचं, दुसरं वस्त्र देवाखाली आथरायचं स्वच्छ, देवाला अत्तर लावायची. अत्तर जरी नसलं आपलं साधं सिंपल आपलं नुसतं गंध लावायचा. तर गंध लावताना गंधम समर्पण, अक्षदा लावायचा, अक्षम समर्पण, अक्षदा लावला फुल चढवायचं ना, फुल चढवताना माझं पुष्पम समर्पण, धूप लावताना धूप ओवाळायची, धूपम समर्पयम, दीपम समर्पयन, नैवेद्य दाखवायचा, खडीसाखर असो कोणचा असो नैवेद्यम समर्पयम. असं देवाला स्मरण करायचं, मंत्र बोलायचा थोडं 5 मिनटं कुलदेवीचा कुलदेवाचा हे एकच मंत्र असतो कांचा बी. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम भूर्भुवस्सुः तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि. हे असे मंत्र बोलायचे. गणपतीचा मंत्र हे आपले म्हणजे गायत्री मंत्र घ्यायचा. तर त्याच्यामुळं देवाची आपल्यावर मग कृपादृष्टी होती आणि देव आपल्या मग सगळ्या गोष्टी ऐकतो. आपण जी म्हणन ती बी आपला मग देव. आपण हट्ट धरावा लागतो देवाला, देवा मी तुझा दास आहे, देवा मी तुझा भक्त आहे, माझ्यावर संकट येऊन देऊ नको. आपल्या घरामध्ये स्मरण करायचं. आणि हनुमान चालीसा वाचायचा संध्याकाळी, मुलांनी वाचायचा. शनिवारी जप पुरुषांना मंदिर शनी मंदिरात लावायचं, मारुती मंदिरात. <clears throat> कधी बी मारुतीच्या पायाचं दर्शन घ्यायचं नाही. मारुतीचं पायाचं दर्शन घेतलं मारुतीच्या ना त्याच्याखाली शनी, मारुतीचं पायाचं कधी दर्शन घ्यायचं नाही. तर एवढं करायचं. आपल्याला शनीची साडेसातीसुद्धा हटती आणि मारुतीची पण कृपादृष्टी आपल्यावर राहती. त्या महादेवाचा ते 11वा अवतार आहे.
स्त्रियांनी घर सारितानी मीठ टाकायचं, हळद टाकायची सारून घ्यायला. ज्याची फरशीचं घर आहे त्यांनी फरशी पुशितानी मीठ टाकायची, हळद टाकायचं, तुरटी टाकायची पोछा मारताना. नंतर गुरुवारी शुक्रवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, दिवा लावायचा. तर दिव्याखाली कधी बी कुठं बी दिवा लावला तरी दिव्याखाली अक्षदा ठेवायचा, नंतर दिवा ठेवायचा. आणि पित्रांची पूजा म्हणलं तरी कुलदेव आणि पितृदेव आपल्यावर खुश असले तर आपल्याला कोणचंच कमी नाही. लक्ष्मी कोणीच आपल्याला काही करू शकत नाही. एवढं देवीने दैत्याचा नाश केला आहे तर आपल्यावर मांत्रिक तांत्रिक काय करणार? आपल्यावर देवाची शक्ती पाहिजे, ताकद, अशी ताकद पाहिजे का देवाची ताकद आपल्यावर असल्यावर काही पुढचं येऊन दे, आपल्याला काही करू शकत नाही. आपण जर पहिलेच जर दारिद्र्य असलो, आपल्याला देवाची पूजाच माहीत नसली तर आपलं आणखीन आपल्याला दारिद्र्य येतं. अवदासा किरकिर तिथं अवदासा, शांतता तिथं लक्ष्मी असती. त्याच्यामुळे आपल्याला लक्ष्मीची कृपा करून घ्यायची, गणेश भगवानची कृपा करून घ्यायची, कुलदेवाची कुलदेवीची पण, पितृदेवाची बी. शनिवारी आणि सोमवारी मंगळवारी पिंपळाला दिवा लावायचा मोहरीच्या तेलाचा, एक जल पाणी व्हायचं, तांब्याचा जल न्यायचा आणि त्याच्यात अक्षदा टाकायचं, फुल टाकायचं, थोडं दूध टाकायचं आणि पिंपळाच्या खोडाला ओतायचं आणि प्रदक्षिणा घालायची, अगरबत्ती लावायची आणि पिंपळाच्या झाडाखाली म्हणायचं, हे पितृदेवा तुझी कृपादृष्टी आमच्यावर राहून दे, आम्ही तुला विसरणार नाही. आणि कधी बी मी तर म्हणते पित्राचे रोज पण 5 मिनटं कोणा जप केला पाहिजे. ओम पितृगणा विद्महे जगत धाडिन धीमही तन्नो पित्रो प्रचोदया. हे पित्राची पूजा आपल्या तोंडात पाहिजेनच नामस्मरण आणि कुलदेवाचं. तुम्ही एक वेळेस थोडं इथं तिथं बसण्यापेक्षा 5 मिनटं फक्त देवासाठी काढायचे संध्याकाळी सकाळी, आपोआप तुम्हाला कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. गुरुवारी शुक्रवारी झाडू धुवून पूजा करायची आणि रोज बी झाडू संध्याकाळी 7च्या नंतर, 6च्या 7च्या नंतर झाडू अजिबात खाली घर झाडून घ्यायचं नाही. उत्तर दिशा ठेवून द्यायचा. दिवस मावळता सगळं झाडून घ्यायचं आधी, नंतर जरी केर झाला तर कपड्यांनी गोळा करायचा, पण झाडू कधी खाली फिरवायचा नाही. ही लक्ष्मी 2 टाईम येऊन बघती. सकाळी 7 वाजता दरवाजा उघडाच पाहिजे, उंबरा धुतलेलाच पाहिजे. लक्ष्मीचा सकाळी 7ला संध्याकाळी 7चा टाईम आहे.
दोन टाईम येऊन जात असती लक्ष्मी. तर सगळ्या बहिणींना माझं ही सांगणं आहे आणि भावांना बी, तुम्ही हे पूजा करा. कुलदेवांना कुलदेवीला ताकदीने आपल्याकडं आकर्षण करा. बाकीच्या देवाची तुम्ही कोणतल्या पूजा करा, पण मेन आपल्या घरामध्ये 5 देवाची पूजा ही एकदम नियमाची असती. जर आपण लई देवाला दुसऱ्या गेलो आणि लई देव देव केला, काही नाही. एकदा का कुलदेवता कुलदेवी रुष्ट झाली आपल्यावर, ते घरातून नाहीशी झाले, आपल्यावर त्यांची कृपाच राहिली नाही. सगळ्यात दोष पित्राचा आणि कुलदेवा कुलदेवतेचा असतो. त्याच्यामुळं यांना महत्त्व आधी मान द्यावा लागतो. आणि यांची शक्ती आपल्याकडं असली तर आपल्याला पुढचं कोणचंच काही कमी पडत नाही. मग आपण म्हणतो आपण लय देवदेव, काही लोकांचं म्हणणं येतं लय देवदेव करतो, लय दानधर्म करतो, पण आम्हाला कुठंच काही यश येत नाही. तर तुम्ही यश यायला फक्त ह्या 3 देव धरा, कुलदेवी, कुलदेवता, पितृदेव आणि हे गणेश आणि लक्ष्मी यांचं बघा. यांच्यावर तुम्ही त्यांना काही लागत नाही, फक्त भाव आणि भक्ती. ह्या हृदयामध्ये भक्ती ठेवायची. भक्ती ठेवली ना, कुठला देव असो भक्ती ठेवावी लागते. भक्ती ठेवली का तुम्हाला आपोआप सगळं भेटत. तुम्ही जर 5 मिनटं वेळ काढायचा, लोकाच्या घरी जाऊन बसणं आणि लोकाची निंदा करण्यापेक्षा, लोकाचं वाईट चिंतण्यापेक्षा आपल्या घरामध्ये आपण जर आपल्या देवाला जर विनंती केली, त्याला लहान लेकरावानी विनंती करावी लागते, हे परमेश्वरा, हे परमपिता, हे परमात्मा, हे भगवंता, मी तुझा दास आहे, हे आदिमाया शक्ती, मी तुझा लेकरू आहे, आमच्यावर कृपा कर, आम्हाला कोणची गोष्टीत आम्हाला अडचण येऊन देऊ नको, कामात अडथळा येऊन देऊ नको, आम्हाला नित्यनियमाने तुझी कृपादृष्टी घरात पाहिजे, तुझं घरात वास्तव्य राहून दे, आमच्या काही चुकलं बिकलं तर आम्हाला माफ कर, हे असं बोलावं लागतं. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. मी कधी बी कोणत्या गोष्टीत व्हिडिओ सगळ्यात जास्त माहिती देणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येते. आणि देवी महात्म्यामधले आता मी ग्रंथ वाचून प्रत्येक ग्रंथामधला प्रत्येक अध्यायामधला मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्हाला काय याच्यावर समस्या वाटत असले, काही अडचण आली तर मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आणि मी सर्व रोगावर सुद्धा औषधं देते. आयुर्वेदिक माझ्याकडे दवा बी आहे आणि दुवा बी आहे. कसला आजार असू दे, मुळव्याध असो, मुतखडा असो, शुगर असो, BP असो, संधिवात असो, सगळ्या आजारावर आपल्याकडे औषधं उपलब्ध येतं. आणि सर्व देवी देवाची गेनमाळ पण मी करते आणि सर्वांना शक्ती लावून मी तुमचं देवापाशी प्रार्थना करीन का माझ्या सर्व बहिणींना भावांना सुख शांती लाभून दे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करा. लाईक केला तुम्हाला नवीन सगळे पाहायला भेटणार आहेत. माझा नंबर आहे 8421159090. ही ताई तुमची कधी पण किती रात्री मेसेज आला तरी मी जेव्हा बघन तेव्हा तुम्हाला उत्तर देईन. पण तुम्हाला ही देवीची पूजा केल्याशिवाय आणि कुलदेवताची पूजा केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला कोणी काही करू शकत नाही. आणि मी नाथ चॅनलमध्ये पण आता व्हिडिओ टाकणार आहे नवीन, तर ते सुद्धा तुम्ही पहा नाथ चॅनल. ही aadishakti चॅनलमध्ये माझे फक्त देवीचे व्हिडिओ राहणार आहेत. ओम नमो aadishakti.